मुलगा बीडचा आहे, त्याच्याशी लग्न करायचं नाही असं ठणकावूनपणे एका कुटुंबाने आपल्या लेकीला सांगितलं होतं. यानंतर 1.5-2 वर्षांचं असलेलं प्रेम विसरण्याची तिने स्वतः मनस्थिती सुद्धा तयार करून घेतली. या सगळ्यानंतर बॉयफ्रेंडला एकदा शेवटचं भेटायचंय असं म्हणून लग्नाच्या 15 दिवस आधी त्याला भेटायला गेली. मात्र यानंतर थेटपणे आढळला तो याच तरुणीचा मृतदेह. पुण्यातल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलीचं हेच हत्याकांड काल उघडकीस आलं आणि विशेष म्हणजे हे हत्याकांड ज्याने केलं त्याने स्वतः सुद्धा आत्महत्या केली. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत नेमके कोणकोणते खुलासे समोर आलेत हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. हे संपूर्ण प्रकरण पुण्यातल्या संगमवाडी परिसरामध्ये घडलं. संगमवाडीमध्ये राहणारा गणेश काळे नावाचा एक तरुण, जो स्वतः रुबी हॉल क्लिनिक नावाच्या पुण्यातल्या एका नामवंत हॉस्पिटलमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून काम करत होता. गेले 2 वर्ष तो पुण्यामध्ये राहत होता. संगमवाडीमध्ये त्याने भाड्याने एक रूम घेतलेली होती. घरमालकांनी जे काही सांगितलंय त्यानुसार हा मुलगा अतिशय सोज्वळ वाटायचा, वेल मॅनर्ड वाटायचा, कारण कधीही त्याच्याकडून भाडं थकवलं जायचं नाही, कधीही त्याच्याविषयी एखादी चुकीची बाब शेजारच्या पाजारच्या कुणाकडूनच कानावरती सुद्धा आलेली नव्हती. असं सगळं असणारा एक तरुण जेव्हा तो रुबी हॉल क्लिनिकमध्ये कामाला लागला, त्या सगळ्याच्या नंतर मात्र तो एका तरुणीच्या प्रेमात पडला. ही तरुणी देखील याच रुबी हॉलमध्ये नर्स असल्याची माहिती मिळतेय. या तरुणीचं नाव दिव्या संतोष निघोट. दिव्या ही पुण्यातल्या एका पोलीस कर्मचाऱ्याची मुलगी होती. दिव्या आणि अर्थातच गणेश या दोघांचंही प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. गेल्या 1.5-2 वर्षांपासून हे दोघं रिलेशनशिपमध्ये होते. असं सगळं असताना त्याने तिला लग्नासाठी प्रपोजही केलं होतं. ही सगळीच गोष्ट दिव्याच्या घरी कळली. मात्र त्यानंतर तिच्या घरच्यांनी सांगितलं की हा मुलगा बीडचा आहे, त्यामुळे त्याच्याशी लग्न करायचं नाही. त्यामुळे मूळचा बीडचा असलेला गणेश काळे हा कुठेतरी दुखावला गेलेला होता. हे सगळं प्रेम विसरणं वगैरे या दोघांनाही शक्य नव्हतं. मात्र घरचे इतका विरोध करत होते की या सगळ्यानंतर आता लग्न होणं तर शक्यच नव्हतं. त्यामुळे दोघांनी मिळून एकत्र बसून हॅप्पी एंडिंग करायचं आणि त्यानंतर दोघेही आपापल्या मार्गी जातील असं या दोघांचं ठरलं होतं. त्यानुसार ही तरुणी जी आहे ती पुण्यातल्या संगमवाडीमध्ये गणेश काळे ज्या ठिकाणी राहत होता त्याच्या रूमवर त्याला परवा दिवशी भेटायला गेली. भेटायला जायच्या आधी तिने घरी असं सांगितलेलं होतं की मी कामाला चालली आहे आणि कामावरून सुटल्याच्या नंतर मी पिक्चरला जाणार आहे, त्यामुळे मला घरी यायला थोडासा उशीर होईल, अशी तिने आधीच घरच्यांना कल्पना देऊन ठेवली होती. त्यानुसार मग ती स्वतः सुद्धा या मुलाच्या रूमवरती गेली. तिथे गेल्याच्या नंतर या दोघांमध्ये नेमकं काय झालं हे ठाऊक नाही. या दोघांमध्ये कदाचित वाद झाले असतील आणि या सगळ्यानंतर हे सगळं इतकं टोकाला गेलं की यामध्ये गणेश काळे याने दिव्याचा खून केला.
खून केला, त्यानंतर त्याने स्वतः सुद्धा अगदी चांगले कपडे घातले. तिथून तो रूममधून बाहेर पडायच्या आधी त्याने दारं खिडक्या बंद केले, पडदे लावून घेतले, फॅन चालू केला आणि त्यानंतर घराला बाहेरून कुलूप लावून स्वतःची गाडी काढली आणि त्यानंतर तो थेट गेला तळेगाव रेल्वे स्टेशनवर. तळेगाव रेल्वे स्टेशनवर त्याने रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या सुद्धा केली. त्यानंतर त्याचा मृतदेह सुद्धा आढळून आला. सायमल्टेनियसली या सगळ्यामध्ये जी दिव्या संध्याकाळपर्यंत घरी येणं अपेक्षित होतं ती घरी आलेली नव्हती. त्यामुळे मुळातच तिचे वडील पोलीस असल्यामुळे त्यांनी लगेचच मिसिंगची तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवरती संपूर्ण शोधही सुरू केला. या सगळ्यानंतर काल सकाळच्या सुमारास हे जे तिचे वडील आहेत ते स्वतः या ठिकाणी त्यांच्या एका मित्राबरोबर शेवटचं लोकेशन संगमवाडीचं दाखवत असल्यामुळे संगमवाडीमध्ये येऊन पोहोचले. तिथे आल्याच्या नंतर तिचं लोकेशन कुठेही तिथून पुढे कुठे गेली हे माहीत नव्हतं. तिथे आजूबाजूला बरीचशी शोधाशोध केल्याच्या नंतर मात्र त्यांनी तिथे असलेल्या स्थानिकांना एका तरुणाचा फोटो दाखवला. हा तरुण होता गणेश काळे. गणेश काळेला स्थानिक लोक ओळखत असल्यामुळे त्यांनी मग त्यांना सांगितलं की हा गणेश काळे नेमका कुठे राहतो. तिथे गेल्याच्या नंतर घराला बाहेरून कुलूप होतं. हे कुलूप प्रत्यक्षपणे आपण कुणाच्या घराचं थेटपणे कुलूप तोडायला नको असं म्हणत त्यांनी पहिल्यांदा पोलिसांच्या टीमला त्या ठिकाणी बोलवून घेतलं. पोलिसांसमोर या रूमचं लॉक जे होतं ते खरं तर तोडण्यात आलं आणि त्यानंतर जेव्हा पोलिसांची टीम आतमध्ये गेली त्यानंतर समोर संपूर्ण भयानक दृश्य जे ते पाहायला मिळालं. यामध्ये दिव्या निघोट ही जी आहे ती अर्धनग्न अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पडलेली होती. तिच्या चेहऱ्यावर, गळ्यावर बरेच व्रण दिसत होते. मात्र मोठ्या प्रमाणात मारहाण झाली असं वाटत नव्हतं, कारण एखादा वार झाल्याच्या किंवा गळा दाबण्याच्या वगैरे अशा पद्धतीच्या कुठल्याही खुणा तिच्या शरीरावर नसल्याची एक प्राथमिक माहिती मिळतेय. या सगळ्याबरोबरच असंही सांगितलं जात आहे की तिच्या तोंडातून फेस आलेला होता, मग कदाचित तिच्यावरती विष प्रयोग केलेला असू शकतो. असं सगळं झाल्यानंतर पोलिसांनी हे सगळं हत्याकांड जे आहे ते नेमकं कशा पद्धतीने झालं असेल याचा तपास करण्यासाठी मग पहिल्यांदा फॉरेन्सिकची टीम आली, पंचनामे झाले, फॉरेन्सिकने त्यांचे पुरावे गोळा केले, त्यानंतर ही बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आली. दुसरीकडे तळेगाव रेल्वे स्टेशनवरती सुद्धा गणेश काळे याचा मृतदेह आढळून आला, तो सुद्धा ताब्यात घेतला. त्यानंतर दोघांच्याही पालकांना त्यांच्या त्यांच्या डेड बॉडीज ज्या आहेत त्या सुपूर्त करण्यात आल्या. मात्र या सगळ्यामधली सगळ्यात महत्त्वाची बातमी अशी की 15 डिसेंबरला दिव्याचं लग्न होणार होतं. दिव्याचं लग्न एका दुसऱ्या मुलाबरोबर घरच्यांनी ठरवलेलं होतं आणि हीच गोष्ट कुठेतरी गणेशला खटकलेली होती. तो जरी वरवर दिव्याला असं दाखवत असला की तो या निर्णयाच्या सोबत आहे किंवा तो हॅप्पी एंडिंग करायला तयार आहे, तसं काहीच झालेलं नव्हतं. शेवटच्या भेटीत गणेशने दिव्यालाही संपवलं आणि त्याच्यानंतर स्वतःही आत्महत्या केलेली पाहायला मिळते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणानंतर आता पुणे शहर हादरलेलं पाहायला मिळतंय. पुणे पोलिसांकडून या सगळ्याचा तपास केला जातोय. दिव्याचा खून नेमका कशा पद्धतीने केला गेला होता या सगळ्यावरती सुद्धा पोलिसांचं काम सुरू असलेलं पाहायला मिळतंय. या सगळ्या तपासातून काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.